जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन निमकर, शिवकृपा मोटर Driving School संचालक. आजच्या नवीन टॉपिकमध्ये आपण शिकणार आहोत की साईड मिरर ड्रायव्हर साईडचा आणि कंडक्टर साईडचा साईड मिरर हा आपल्याला कसा सेट करायचा आहे, तो कसा ऑपरेट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे की आपल्या कारचे विंडोजचे जे ग्लास आहे हा वर खाली हे कसे जातात, कसे ऑपरेट होतात, कसे खाली वर घ्यायचे आहे, हे आपल्याला प्रत्यक्षात आपल्या कारमध्ये बसून आपण शिकूया. तर लक्ष द्या. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता कारमध्ये बसलेला आहे. बघा, ड्रायव्हर सीटवर मी बसलेला आहे. गाडी स्टार्ट करायच्या आधी आपल्याला हा जो ड्रायव्हर साईडचा साईड मिरर आहे, ह्या साईड मिररला आपल्याला सेट करायचा आहे. हा साईड मिरर कशासाठी दिलेला असतो की मागून येणारा जो काही गाड्या आहेत, जे काही वाहन आहे ते आपल्याला याच्यामध्ये दिसायला हवं की मागून येणारे कोणते इमर्जन्सी वाहन आहे, ॲम्ब्युलन्स आहे की अदर कुठलं वाहन आहे, तर हे आपल्याला बघण्यासाठी आपल्याला साईड मिरर दिलेला असतो. किंवा आपल्याला यू टर्न घ्यायचा आहे, यू टर्न घेताना आपल्याला आपण डायरेक्ट यू टर्न घ्यायचा का नाही, आपल्याला आधी साईड मिररमध्ये बघावं लागेल, त्यानंतर राईटचं इंडिकेटर द्यावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला गाडी यू टर्न घेता येतो. तर आपल्याला मग मागून येणारे जे वाहन आहे ह्याच्यामध्ये आपल्याला बघायसाठी हा साईड मिरर दिलेला असतो. एखादा छोटा रस्ता असेल आणि दोन्ही इकून वाहनं उभे असेल किंवा एखादे दोन्ही इकून एखाद्या गाड्या वगैरे असेल, तर मग अशा छोट्या रस्त्यामधून जर आपल्याला कार काढायची आहे त्यावेळेस दोन्ही साईड मिररचा आपल्याला जजमेंट घेऊनच आपल्याला कार तिथून काढायची आहे. त्यामुळं आपण हा साईड मिरर कसा ॲडजस्टमेंट करायचा, हा साईड मिरर जर काही जर एखादं येणारं वाहन आपल्या साईड मिररला जर खेटून जात असेल किंवा एखादं झाड असेल, इलेक्ट्रिकचा खंबा असेल, अशा वेळेस आपण साईड मिररचं जजमेंट घेऊन आपला साईड मिरर तिथून व्यवस्थित निघाला असल्यामुळं आपल्या कारला कुठेही क्रॅचेस किंवा कोणत्याच प्रकारची इजा होऊ शकत नाही. त्यामुळं हा साईड मिरर हा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामधून आपल्याला मागील येणारे वाहन, ट्रॅफिक यांना बघू शकतो. यू टर्न घेताना आपण इंडिकेटर देऊन याच्यामध्ये बघून आपण यू टर्न सेफली घेऊ शकतो. पण आता दोन्ही साईड मिरर जे आहे, ड्रायव्हर साईडचा आणि कंडक्टर साईडचा आपण सेट केलेला आहे. कंडक्टर साईडच्या मिररमधूनही आपल्याला बाहेरील वाहनं, मागून येणारे वाहन बघता येणार आहे आणि ड्रायव्हर साईड नाही. आता राहिला हा मधातला ग्लास. आता मधातला यांनी हे कशासाठी दिलेलं असते, हां, हे काय आपल्याला मेकअप करायसाठी दिलेला नसतो. हा जो मिरर आहे हा मेकअप करायसाठी नसते. हा आपल्याला मागून येणारी जे वाहने आहे आपल्या कारच्या किती जवळ आहे, किती दूर आहे, मागून किती वाहने आपल्या मागं उभे आहेत हे बघण्यासाठी आपल्याला हा ग्लास दिलेला असतो. त्यावेळेस त्यामुळं आपल्याला मागील जे वाहन आहे, मागील जे ट्रॅफिक आहे, हे सर्व आपण या ग्लासमध्ये आपण बघू शकतो. आपल्याला जसं दिसेल तसं आपल्याला हे त्याच्यासाठी आपल्याला सेट करायचं आहे. बघा आता मागून येणारे जे टू व्हीलर आहे हे मला यावाल्या ग्लासमध्ये दिसत आहे. बघा आहे किती जवळ येणार आहे ते, किती दुरून मला हॉर्न देणार आहे, हां मागं त्यांना जागा आहे की नाही, हे सगळं या सर्व याची माहिती किंवा सगळं हे मला याच्यामध्ये दिसत आहे, त्याच्या या ग्लासमध्ये दिसतात. आता बघा काय होतं, खूपदा काय होतं की ड्रायव्हर समोरून आलेली ट्रॅफिक असतात किंवा आपण अचानक ब्रेक दाबतो. मित्रांनो, हा जो ग्लास आहे खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा जेव्हा आपण ब्रेकिंग करतो किंवा गाडी आपण थांबवतो तर डायरेक्ट थांबवायची नाही. आपल्याला आपल्या मागं किती गाड्या आहे, ते किती आपल्या वाहनाच्या जवळ आहे हे बघायच्या आधी हे आपल्याला बघावं लागतं. आणि ते कशात बघायला मिळतं तर या ग्लासमध्ये. तर याच्यामध्ये जेव्हाही आपल्याला गाडी थांबवायची आहे त्यामुळे एक नजर आपण या ग्लासमध्ये दिली पाहिजे. त्यामुळं मागून येणारे जे वाहन आहे आपल्या किती जवळ आहे आणि किती दूर आहे हे त्यांची पोझिशन घेऊनच आपल्याला ब्रेक घ्यावं लागते. अचानक ब्रेक दाबला, एखादं वाहन आपल्या वाहनाच्या जवळून चाललेलं आहे, आपण जर ब्रेक दाबला तर ते वाहन आपल्या कारला त्याची टक्कर होऊ शकते मागून, त्यामुळं त्याही व्यक्तीचं नुकसान होते, स्वतःचंही नुकसान होते. तर अशा अपघाताला जर आळा घालायचा असेल तर आपल्याला ब्रेक दाबताना या मिररमध्ये बघायलाच हवं आणि ते बघूनच आपल्याला ब्रेक घ्यायचा असतो. त्यानंतर मित्र बघा आता इथं दिलेलं आहे 5 बटन. आता आपल्याला बघायचं आहे की हे जे विंडोज शीट आहे, हे जे विंडोज ग्लास आहे, हा आपल्याला खाली वर करता आला पाहिजे. कसा करायचा, याच्यामध्ये तर काही हँडल नाही. पूर्वीच्या जे जुन्या गाड्या होत्या किंवा ओल्ड मॉडेल आहे त्याच्यावर ग्लास खाली घ्यायसाठी आपल्याला एक हँडल दिलेलं असतं, परंतु आत्ताच्या न्यू कारमध्ये असं हँडल वगैरे दिलेलं नसतं. त्या हँडलच्या जागी हे आपल्याला इथे बटन दिलेले असतात. आपल्या कारला जे 4 विंडो आहे, 4 विंडोचे चारही बटन दिलेले आहे. त्याच्यानंतर प्रत्येक विंडोमध्ये विंडोच्या खाली एक सेपरेट, प्रत्येक व्यक्तीसाठी एक सेपरेट बटनसुद्धा दिलेलं आहे. ड्रायव्हर साईडला इथं आता माझ्याजवळ 5 बटन दिलेले आहे. विंडो जे दिलेले आहे खिडक्या, त्याच्यावाले जे आहे विंडोचे ग्लास आहे जे बंद चालू आपल्याला करायसाठी दिलेले आहे. मग आता ड्रायव्हर साईडचा हा ग्लास मला खाली घ्यायचा आहे तर मी हा वाला हे करणार, हा ऑटो स्विच आहे. बघा हे खाली गेलेला आहे ग्लास. आता मला हे जर लावायचं असेल तर मी हे जे बटन आहे हे बटन मी असं वर उचलणार. बघा, हे वर उचललं की हा ग्लास ॲटोमॅटिकली वर जातो. खाली घेतलं, खाली प्रेस केलं की हा ॲटोमॅटिकली खाली जातो. तर अशा पद्धतीनं हा ड्रायव्हर साईडचा आपल्याला ग्लास खालीवर करू शकतो आपण. तसाच कंडक्टर साईडचा करू शकतो. मागील दोन्ही विंडो ग्लास जे आहे वर खाली आपण या बटनाने करू शकतो. परंतु इथे एक पाचव्या नंबरचं बटन दिलेलं आहे, हे कशासाठी आहे हे तुम्हाला सांगतो. हे जे बटन आहे हे चारही ग्लासला लॉक करण्यासाठी आपल्याला दिलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्या कारमध्ये फॅमिली जेव्हा आपण जात असतो तेव्हा एखादं छोटंसं बाळ राहते. तो बाळ काय करतो, हा जो कंडक्टर साईडचा जो काही ग्लास आहे किंवा मागं बसलेलं जो काही लहान मुलं असतात तो काय करतात, असा काच खाली वर खाली वर करतो, असा करतो, वर करतो, त्यानंतर खाली करतो. असा लहान लेकरांचा, लहान बाळांचा इसकटपणा चालू असतो. मग हा असा जेव्हा चालू असतात आणि AC चालू असते आपल्या कारमधली, त्याच्यामुळं गरम येऊ शकते. तर त्याच्यामुळं हा ग्लास open क्लोज ओपन क्लोज असे जे लहान मुलं करतात तर हे ओपन क्लोज त्याच्याकडून नाही झालं पाहिजे किंवा त्यांनी न करू म्हणून आपण इथं हे लॉकचं बटन आहे तर हे तुम्हाला असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता मी हे पाचव्या नंबरचं जे बटन आहे हे प्रेस केलं आहे, हे लॉकचं बटन आहे. आता कारच्या चारही विंडो जे आहे हे पूर्णतः बंद झालेले आहे. ठीक आहे. हां. आता कारच्या चारही विंडो जे आहे हे पूर्णतः क्लोज झालेला आहे आणि तुम्ही आता AC मध्ये छान प्रवास करू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ छान वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या शिवकृपा मोटर Driving School या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.